रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला जंत, पंत आणि संत माणसातले जे प्रवर्ग आहेत त्याविषयी विवेचन सांगणार आहे. माणसामधले हे जे तीन प्रवर्ग आहेत ना, तर त्यामध्ये मनुष्य प्राणी हा अत्युत्तम आणि सर्वोच्च कोटीतला प्राणी आहे. त्याने ती आपली योग्यता प्रयत्नाने, अभ्यासाने सिद्ध करायची आहे. जर त्याला ती आपली योग्यता सिद्ध करता आली नाही किंवा केली नाही तर तो इतर प्राण्यांसारखाच प्राणी आहे. म्हणून त्याला आपण इथे जंत असं म्हटलेलं आहे. शास्त्रकार पण तसंच म्हणतात. ऐका काय म्हणतात ते. आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतत् पशुभिर्नराणां ज्ञानम अधिको नराणां विशेषो ज्ञानेन हि न पशुभिः समाना. आहार, निद्रा, भय आणि मैथुन सर्व योनीमध्ये सारख्या या चार गोष्टी आहेत. पण ज्ञानम अधिको नराणाम विशेषो ज्ञानेन हि न पशुभिः समाना. ज्ञान माणसाला अधिक आहे, ते विकसित करता येतं, अगदी ब्रह्म होता येतं, सगळं विश्वव्यापक आपलं मन बनवता येतं. हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणचे जहाला, असं व्यापक होता येतं. वसुधैव कुटुंबकम अशी आपली बुद्धी करता येते. असं हे मनुष्याचं सामर्थ्य आहे. तेव्हा त्याने ते सिद्ध करायचं आहे. दुसरा सुभाषितकार म्हणतो, धर्मार्थ काम मोक्षाणाम यस्य एकोपि न विद्यते अजागलस्तनस्यैव तस्य जन्म निरर्थकम. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांपैकी एखादाही पुरुषार्थ जर त्याने साधला नाही तर तो त्या अजागल स्तन असतात ना, व्यर्थ गळ्याला स्तन असतात शेळीच्या किंवा मेंढराच्या, ते व्यर्थ असतात. तसं माणसाचा जन्म निरर्थक आहे, अशा प्रकारचा तो वर्ग ठरू शकतो. आणि म्हणून पहिला जो आहे तो जंत आहे. हां, तो काय आहे? तो स्वतःपुरते शिजवतो, स्वतःच खातो, स्वतःच जगतो, बस. अशा माणसाला भगवद्गीता म्हणते की भुंजते ते त्वगम पापा ये पचंत्यात्मकारणात. तो स्वतः शिजवतो, स्वतःपुरतंच खातो, स्वतःच करतो, तो पापच भक्षण करतो.
म्हणजे आयत्या बिळात नागोबा म्हणतात ना, तसा हा परजीवी प्राणी आहे. दुसऱ्याच्या जीवावर जगतो, त्याला जीवो जीवस्य जीवनम असं म्हटलेलं आहे शास्त्रकारांनी. म्हणजे मोठा मासा लहान माशाला खात असतो, असा एक प्रवर्ग माणसात पण आहे, त्याला जंत असं म्हणूया आपण. दुसरा प्रवर्ग असा आहे पंत. तो स्वपर म्हणजे स्वतःपुरतं आणि मम म्हणजे माझे जे आहेत ना त्यांच्यापुरतीच त्याची प्रवृत्ती असते. पैसा मेरा परमेश्वर, कांता मेरा गुरु, बाल बच्चे सब साधू संत, सेवा किसी की करू, अशी त्याची भावना असते. तो त्याच्या एक ठराविक विश्वामध्ये जगत असतो, तेवढी त्याची प्रवृत्ती असते. हां, तो असतो पंत, म्हणजे बुद्धिजीवी प्राणी असतो तो. आणि तिसरा जो प्रवर्ग आहे तो आहे संत. सर्वांसाठी ते जगत असतात. संतांच्या विभूते जगाच्या कल्याणी, देह कष्टविते परोपकारे. संतांच्या विभूती लोकांसाठी असतात, ते सर्वांसाठी करतात, सर्वांसाठी प्रयत्न करतात, त्याला म्हणतात संत. याच्यावर एक दृष्टांत पाहूया. गुरु महाराजांनी शिष्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि शिष्यांना सांगितलं, हे बघा, आश्रमाच्या दाराशी काटे पसरलेले आहेत, तुम्ही सगळ्यांनी आश्रमाच्या बाहेर थांबायचं आहे आणि आश्रमात येताना तुम्ही कसे येत आहेत त्याची मला परीक्षा घ्यायची आहे. मग ते सगळे आश्रमाच्या बाहेर थांबले आणि सगळे काटे पसरलेले होते. तर पहिला जो आला तो काट्यावरूनच चालत चालत आला, त्याच्या पायाला काटे मोडले, काटे रक्तबंबाळ झाला. त्याला असं वाटलं मी म्हणजे हा किती धैर्यशाली आहे आणि किती धाडसी आहे, असं गुरु मला बक्षीस देतील. तो गेला, गुरुजवळ थांबला. दुसरा आला, तो आपल्या पायापुरता काटे बाजूला सारायचा आणि पाय ठेवायचा, काटे बाजूला सारायचा, तो आपल्यापुरता स्वार्थी असण्यासारखा तो तसं करून गुरुपर्यंत गेला. आणि तिसरा जो होता त्याने मात्र सगळे काटे एकत्र केले बाजूला, ते जाळले, सगळे नष्ट केले आणि मग तो गुरुकडे गेला. तेव्हा गुरुने सांगितलं की बाबा, हा तिसरा जो आहे ना की ज्याने काटे संपूर्ण नाहीसे केलेले आहेत, सर्वांसाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. पहिला आहे तो नापास आहे, तो स्वार्थी आहे, तो का आलेला आहे काट्यावरून रक्तबंबाळ होऊन, पण त्याला काटे बाजूला करायचं सुद्धा आळस आलेला होता. आणि दुसरा जो आहे की तो आपल्यापुरतेच काटे बाजूला करत होता. आणि तिसरा मात्र जगाच्या कल्याणा असं तो करून आलेला आहे, म्हणून तो माझ्या दृष्टीने पास आहे, त्याला जास्त मार्क आहेत. तेव्हा शेवटी तात्पर्य अर्थ असा आहे की संतांच्या कक्षेमध्ये जाण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे काय, परस्पर आपण पूरक बनलं पाहिजे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. सुपंथाने आपण परमात्म्याकडे, आपण उच्च स्थितीकडे गेलं पाहिजे. आणि संतांची त्यातली कॅटेगरी, प्रवर्ग जो आहे तो संतांचा उच्च वर्ग ठरलेला आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, संतांच्या विभूते जगाच्या कल्याणी, देह कष्टविती परोपकारे. संतांच्या विभूते जगाच्या कल्याणी. संत सज्जन जे असतात ना, तर ते लोकांसाठी पण काही करतात. स्वतः तर जगतातच, स्वतः काय कुत्रे आणि इतर पशु पण जगतात, पण जो परोपकारार्थम इदम शरीरम असं म्हटलं एका सुभाषितकाराने, तर आपल्याला सोडून दुसऱ्यासाठी सुद्धा काही करता येतं आहे का ते पाहिलं पाहिजे, सामाजिक भान ठेवलं पाहिजे. हा ह्या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हेडिंग आहे जंत पंत आणि संत. हा जो पंत आहे ना तो बुद्धिजीवी आहे, तो आपली बुद्धी चालवतो ना, आपल्या बुद्धीने तो अपपर भाव त्याच्यामध्ये असतो, म्हणून त्याला पंत असं म्हटलं आहे की जो त्याच्यामध्ये डोकं, डोक्यामध्ये बुद्धी असते, मेमरी असते. आणि संत कसे असतात? संत हृदयातून लोकांवर प्रेम करतात, त्यांचं हृदय भरून येतं. म्हणजे बुद्धी ते कमी चालवतात पण प्रेम त्यांचं जास्त असतं, प्रेम जिव्हाळा त्यांच्यामध्ये जास्त असतो. आणि म्हणून जंत पंत आणि संत, तेव्हा आपण संत होण्याचा प्रयत्न करूया, त्या बाजूने वाटचाल करूया, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. संत हो, सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञानाचा आनंद घ्या. रामकृष्ण हरी.